तर राम राम भावांनो, का म्हणता? तर भावांनो, पाहू शकता आपण आपल्या चालल्या शेतात. आपण गाडीनं चाललाच, कारण की आपल्याला एटाच मारायच्यात ना, तर रासच उडावची आहे. तर म्हणला बैलबंडी मग जेव्हा मोडा भरा ना आपण तेव्हा नेऊ. तर आता तर सध्या टाईम आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच बनले राहा आणि आजच्या पूर्ण माझा ब्लॉग नक्की पाहिजे, शेवटपर्यंत बघ नक्की पाहिजे. म्हणजे आज पूर्ण पंख्यानं रास उडावची आहे, एटा मारायच्या, आता पूर्ण तणस वगैरे जमा करून सने आणि आजचं संपूर्ण काम ना मग त्याच्यानंतर रास उडवून सने त्या खराऱ्यात मग मोडा भरावायचा आहे. तर एवढा काम आजच्या वाटला आहे. तर पाहू शकता आपण आपल्या स्प्लेंडरनं चालला आता आपल्या शेतात. पाहू शकता थंडी लय आहे गावाकडे, पण काय करता, तर जावं तर लागलच, काम आहे की काय आहे. मग असं आहे ना, शेतकऱ्याच्या मुलाला कष्ट तर करावंच लागते, कष्टाशिवाय पर्याय बी नाही आहे. तर असं काम आहे भावांनो आमच्या शेतकऱ्या मुलाच्या. तर आमच्या ब्लॉगमध्ये बनलेला ना, आमचा ब्लॉग संपूर्ण पहा. तर भावांनो, पाहू शकता फायनली आपण आपल्या शेतात तर पोहोचला, बिना पायानं चपलानं चालून राहिला. तर आता जाऊन आपल्या शेतात काम करून, असं काम आहे शेतकऱ्याच्या मुलाचा, पाहू शकता. थोडासा एटा राहिला. बस थोडेसे रह गए, अब इतना रह गया अपना. हा, एवढं सुद्धा राहिला नाही हो, बस. थोडीशी टाका ना दीदी, पतला है ना. गिल्ली डंडा, अबे गिल्ली डंडा चल. भैया जा रे, उसके साथ मारने लग, मैं गुड्डू मामा जी के साथ मारता हूँ. चोराली गज्जिया.
ऐसा नहीं बोल रहा, टोला थोड़ी का है। हाँ, पिला के दिखाता हूँ ना।
पिल गई. अंगरी आहे. सरजीचा काम सुरू आहे मामाजीचा.
तीन टोल वाली है क्या? नहीं, दाम पे देते काय?
दो टोल एक हाथ का. तर आपला व्हिडिओ आवडत असेल तर भावांनो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ते कसं आहे ना, आपल्या शेतकऱ्या भावाला तुम्ही सपोर्ट कराल नाही तर कोण कराल? आपण आहे एक शेतकऱ्याचा मुलगा. तर भावांनो, आपल्या शेतकऱ्या भावाला असं सपोर्ट करा. राम राम भावांनो, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया असं नेक्स्ट ब्लॉगमध्ये. राम राम भावांनो.